जावळी येथे मोफत सामुदायिक आरोग्य शिबीर संपन्न. एकशे एक रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. पेण तालुक्यातील जावळी ग्रामपंचायत हद्दीत अनेक दुर्गम व डोंगराळ भागात आदिवासी वाड्या असल्याने या भागातील नागरिकांना आरोग्य शिबिराचा लाभ मिळावा या उद्देशाने ग्रामपंचायतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग यांच्या वतीने सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक अठरा रोजी जावळी येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत रक्त तपासणी, लघवी तपासणी, ई सी जी, मोफत शस्त्रक्रिया, तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोग निदान, आयुष्यमान भारत कार्ड अशा विविध मोफत तपासण्या व मोफत औषधोपचार करण्यात आले. तसेच या शिबिरात ग्रामपंचायत हद्दीतील तब्बल एकशे एक रुग्णांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये एकशे एक रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग येथील सेवा देणारे फॅमिली फिजिशियन डॉक्टर करण वाघमारे, दंत चिकित्सक डॉक्टर राऊत, डॉक्टर हिना सचदेवा, मयूर पाटील, रोशना दळवी यांनी मोफत आरोग्य शिबिरामध्ये उपस्थित राहून आरोग्याच्या समस्यांचे निराकरण करत आलेल्या प्रत्येक रुग्णांची काळजीपूर्वक तपासणी करून योग्य प्रकारे औषधोपचार केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शरद जाधव, रोहिदास जाधव, डॉक्टर अनुप सकपाळ, आरोग्य सेवक भाग्यश्री म्हात्रे, अलंकार थवई, ग्रामसेवक जान्हवी म्हात्रे, आशासेविका, कर्मचारी ज्ञानेश्वर कदम आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री यांच्या अ, मार्गदर्शनाखाली विशेष कॅम्प आयोजित केलेला आहे जावळी ग्रामपंचायतमध्ये. आणि जावळी ग्रामपंचायतमध्ये जे काही गावं येतात, वाड्या येतात, वस्ती येतात, त्यांच्यासाठी आरोग्य सुविधा त्यांच्या दारी म्हणजे ग्रा प्रत्यक्ष गावामध्ये उपलब्ध करून देण्यात आली उपमुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत. त्यामध्ये विविध सुविधा, स्पेशालिस्ट डॉक्टर, त्यानंतर विविध तपासण्यासुद्धा करण्यात येतात. त्याच्यामध्ये ई सी जी तपासणी, त्यानंतर रक्ताच्या विविध तपासण्या, त्याच्या रिपोर्ट पण त्यांना घरपोच सुविधा देण्यात येईल रिपोर्टची. त्यानंतर विविध आजारांसाठी जर विशेष काही उपचार लागले तर त्यांना अलिबाग जिल्हा रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग इथे त्यांना रेफर करण्यात येईल त्या गरजू पेशंटना. त्यासोबत औषधीचे वितरण पण करण्यात येते त्यासोबत. आणि जावळी ग्रामपंचायतमध्ये विविध वाड्या वस्त्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद, वृद्ध महिला, वृद्ध व्यक्ती किंवा शाळेतील मुलं यांचा उत्कृष्ट प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे. धन्यवाद.